हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, हा व्हिडिओ जो आहे तो 2 दिवसाचा मिळून येत आहे. तर इकडे मी वरती टेरेसवरती गहू वाळायला टाकलेले होते, तर ते आता मी आज जमा करत आहे. बघा ताईंनो, टेरेसवरती म्हणजे स्लॅबवर बघा, असं स्लॅब गरम होतं उन्हाने आणि मस्त असं धान्य वाळलं जातं. तर स्लॅबवरती कोबा आहे, असं म्हणजे असं धूळ वगैरे काहीच नाही आहे. झाडू वगैरे मारून घेतलेला आणि अशा पद्धतीने हे गहू आहेत ना, मी 2 दिवस स्लॅबवरती वाळवलेले होते. आता हे आम्ही तिघं चौघंजण आलेलो आहोत जमा करायला आणि आता सरळ चांगले वाळलेले आहेत, तर त्याला काही निवडायची वगैरे काहीच गरज नाही आहे. तुम्ही बघताय विकतचे गहू आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे नाही. तर हां, एका ताईची कमेंट आलेली की ताई गहू किती भाव म्हणजे कसा आणलेला आहे तो, विकत आणला तर किती भाव आहे त्याचा. तर ताईनं मला हा गहू 37 रुपये किलोने भेटलेला आहे. तर मी 30 किलोचे असे 2 गट्टे आणलेले आहेत. तर त्यानंतर आम्ही बाहेर पडलो होतो, बाहेर जायचं होतं आम्हाला. बरेच थोडीशी कामं होती, आता मुलांना चप्पल वगैरे घ्यायची होती, माझी पण जराशी छोटी मोठी कामं होती, तर त्यासाठी बाहेर पडलो होतो. इकडे बघा दादाला चप्पल आम्ही बघत होतो, तर दादाची चप्पल आणि ह्यांचे माप म्हणजे एकच आहे. बघा ताईंनो, बापाची चप्पल आता लेकाला बसायला लागलेली आहे, दोघाचं एकच माप झालेलं आहे. तुम्ही बघू शकता दोघांनी एक एक चप्पल घातलेली आहे. तरी ते मी दादाला पण चप्पल घेतली, मला पण घ्यायची होती. मी असं बाहेर पडले आणि मुलांना जर चप्पल घ्यायची असेल तर मग मलासुद्धा एखादी एक्स्ट्रा चप्पल घेऊन ठेवते. माझी पण खराब झालेली होती आणि कसं आपल्याला एकच जोड असतो, म्हणजे मी शक्यतो एकच चप्पल वापरते, बाहेर जायलाही तीच आणि डेली यूजलाही एकच तीच असते. तर मग एक्स्ट्राची चप्पल म्हणून आता हे घेतलेली आहे. एक महिन्याभरात माझी जी रेग्युलर चप्पल आहे तीसुद्धा खराब होणार आहे. तर मला एक घेतली. इथं बराचसा वेळ गेला, बाहेर पडत होतो तर बाहेर इथं जरा मिरवणूक होती. बघा तुम्ही पाहताय, मला गर्दी दाखवते. इकडे बाहेर आमचा बराचसा वेळ गेला, साधारण 2 तास तरी गेले. भाजी वगैरे खरेदी केली, इतर जी कामं होती छोटी मोठी ती पण केली. आज यांना सुट्टी होती, म्हणजे हा 1 मेचा व्हिडिओ आहे ताईनो. 1 मे दिवशी आम्ही संध्याकाळी बाहेर पडलो होतो, तर यांना सुट्टी होती त्या दिवशी बाहेर पडलेलो. तर म्हणजे सुट्टी असली ना तर मग संध्याकाळी बघा असं थोडंसं बाहेर पडता येतं आणि काही इतर कामं असतात बघा, बरीचशी कामं असतात. मला ब्लाऊज पण शिवायला टाकायचे होते, तर ते सुद्धा मग मी आलेली होती, ब्लाऊज वगैरे शिवायला टाकले. समीक्षाला काही थोडंफार वगैरे काही घ्यायचं होतं ते घेतलं आणि त्यानंतर भेटते तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळीच ताईंनो. तर आता सकाळचं बघा आपलं नेहमीप्रमाणे जे रोजचं रुटीन आहे ते चालू होतं. मग रात्री किती <laughs> उशीर झाला झोपायला तरी सकाळी मात्र लवकर उठावंच लागतं आणि उठतेच ताईंनो मी.
कारण की पुढचं जे रुटीन आहे, पुढचं जे आपलं काम आहे ते सगळं फिसकटतं. म्हणून वेळेवर उठणं मला बरं पडतं. आणि जर थोडा जरी उशीर झाला ना, शक्यतो गजर जर बंद करून 5चा जर झोपले तर सकाळी 7 वाजल्याशिवाय मला काही जाग येत नाही, खरंच सांगते ताईनो. आणि 7 वाजता उठलं ना एकदम आळस भरतो माझ्या अंगामध्ये, मग दिवसभर एकही काम धड होत नाही आहे. त्यामुळे मग पहिला गजर झाला की पहिलं अंग झटकून बाहेर पडणे. आणि म्हणजे कसं आळस आहे तो पटकन हां उठा चला बाबा आपल्याला बाहेर जायचं, बाहेरचं आवरायचं आहे. आणि एकदा का बाहेरचं आवरायला आलं आणि थंड हवेत फ्रेश वातावरणात म्हणजे आपण बाहेर पडलो की झोप तर कुठल्या कुठं निघून जाते. आणि एक बाहेरून फेरफटका मारायचा, लगेच कामाला पण नाही, झाडू लगेच हातात नाही घ्यायचा किंवा लगेच कामाला नाही लागायचं. इकडे तिकडे थोडंसं पाहते किंवा मग काय म्हणतात त्याला, एक फेरी मारते आणि त्यानंतर कामाला सुरुवात करते. बाहेरचं सगळं आवरलं आणि त्यानंतर बघा तुळशीला पाणी घालायला आले होते आणि तुळशीला रोज पाणी घालायला येते. आणि तिथं आल्यानंतर असं वाटायचं की आज आवरेन हे तुळशीचं वृंदावन, आज धुवेन उद्या धुवेन, असं चाललं होतं रोजच. आज म्हटलं ते तुळशीला पाणी घालायचं जो काय तांब्या घेतलेला होता तो तसाच ठेवला आणि पहिल्या पातेलं भरलं, साबण वगैरे घेतला, आपली रफवाली काथ्याची काय त्याला घासणी घेतली स्टीलची. आणि चला म्हटलं आता हे घासून पहिलं काढते, त्याशिवाय काय जमणार नाही आहे. हे रोजचंच चाललेलं आहे, आज आज जाऊ दे उद्या जाऊ दे करू करू म्हणून आता आज बघा पहिलं ते घासायला घेतले. काय मुलांचे डब्बे वगैरे नाही आहे, शाळा नाही आहेत आणि ह्यांचा जो डब्बा असतो तो दुपारी 2 वाजता जातात हे कामाला. तर आता निवांत म्हटलं हे पहिलं घासून घेते. आणि सकाळचं तर तुम्ही पाहताय, सकाळचं आपलं एवढ्या लवकर ते घासणं पुसणं नाही होत. आणि एवढं असं दगडं वगैरे बाहेर तुम्ही पाहताय, असं अडचण असल्यासारखं पलीकडच्या बाजूला झाडं वगैरे आहेत आणि इतक्या वेळ तिथं घासत पुसत बसणं ते बरोबर नाही आहे किंवा नाही ते मला पटत आहे. तर म्हणून मग मी सकाळचंच म्हटलं उजडलं जरासं की मग तिथं ते घासून घेईन. सकाळचं फक्त झाडांना पाणी मारत असते ताईंनो आणि आपलं झाडून वगैरे मारत असते, ते पण खाली खाली बघून लक्षपूर्वक करत असते काम. तरी ते ना रोज दिवा लावतो किंवा असं नैवेद्य वगैरे केला तर नैवेद्य ठेवतो किंवा अगरबत्तीचा दिवा तेल आणि त्या अगरबत्तीचा अंगारा वगैरे काय पडतो खाली, मग त्यांनी काय होतं एकदम तेलकट आणि ते सगळं होऊन जातं. आणि वरून अगरबत्तीची राख पडलेली असते ते एकदम दोन्हीचं काय होतं एकदम चोपट चोपट असं तेलकट त्याचं डाग पडतात पांढरट असे. मग ते आठवड्यातून एकदा तरी हे तुळशी वृंदावन मला घासावं लागतं ताईनू. आणि दिवा 4-5 दिवसातून असाच आठवड्यातून एखाद्या दिवशी घासत असते. म्हणजे दिवासुद्धा तुळशीतला असो देवाऱ्यातला असू दे, ते 4-8 दिवसातून घासून घ्यायचं. आपल्याला रोज नाही शक्य झालं तरी 4 ते 5 दिवसातून घासला तरी स्वच्छ क्लीन राहतो. नाहीच आपल्याला खूपच कामं असतील तर ज्या काय आता वर्किंग वुमन आहेत बघा, कामाला वगैरे जाणार, ऑफिसला वगैरे जाणार, त्यांनी आठवड्यातून एकदा तरी आपण म्हणजे घासला तरी चालतो. आता आपणही आता यूट्यूबचं काम करतोय म्हणजे ते एक कामच आहे एका प्रकारे. तर आठवड्यातून एकदा तरी मी हे दिवे घासत असते. तरी ते बघा तुळशीतला दिवा घासायला आलेले, त्याचबरोबर देवमंदिरातला तो काही पाण्यानं भरलेला तांब्या आहे तो पण घासायला घेतला होता पितांबरीने, पण त्याआधी मनी प्लांटची बॉटल जरा घाण दिसली मला. आता म्हटलं जरा सगळंच घासाघीस म्हणजे घासून पुसून चाललेलं आहे, तर ते पण घासायला घ्यावं. मनी प्लांट तिथे आहे रोप, ते काढून ठेवलं बाजूला आणि बाटली जी आहे ते बाहेरून आणि आतून दोन्ही बाजूनी चांगली स्वच्छ घासून घेतली. मनी प्लांट ना बॉटलमध्ये ग्रो होण्यासाठी सांगतात आईनो, बॉटल आठवड्यातून एकदा स्वच्छ आतून बाहेरून घासायची. पाणी मात्र रोजच्या रोज बदलायचं आणि पाणी जड असेल की म्हणजेच जे हार्ड काय म्हणतात त्याला, क्षारयुक्त जर पाणी असेल, खारं पाणी, तर फिल्टरचंच पाणी वापरायचं. फिल्टरचं पाणी बॉटल जे काय तुम्ही बॉटलमध्ये कोणती पण झाडं ग्रो करत असाल त्यासाठी फिल्टरचंच पाणी वापरायचं, त्यामध्ये खूप छान झाडं ग्रो होतात. माझ्याकडे पण मनी प्लांट ना पहिलं ग्रो होत नव्हतं, पण मी असंच बघा बॉटल वगैरे स्वच्छ केली, स्वच्छ धुतली आणि त्यानंतर मी फिल्टरचं पाणी त्यामध्ये वापरायला लागले. असेच आठवड्यातून वगैरे बॉटलची साफसफाई करत गेले, तसं तसं ते मनी प्लांट पण खूप छान असं ग्रो होत गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान हिरवीगार अशी पानं त्याला आलेली आहेत आणि त्याच्या मुळ्यासुद्धा खूप अशा लांब झालेल्या आहेत, खूप वाढलेल्या आहेत. तर आता इकडे बघा, त्यानंतर मग दिवा घासायला घेतला. ती बॉटल का आधी घासली तर ताईनं तेलकट वगैरे हात होईल आणि त्यानंतर सगळा बॉटलला म्हणजे हात लागेल तेलकट, त्यामुळे आधी बॉटल घासून घेतली आणि त्यानंतर दिवा घासला. तर आता दिवा लावून घेते तुळशीतला आणि त्यानंतर मग तुळशीची पूजा करून घेईन. दिवा लावला, एकदम स्वच्छ दिवासुद्धा धुतलेला आणि घासलेला. चिमणी ती आतली काजळी असते ना, काळी काळी होऊन जाते, तर ती पण स्वच्छ अशी घासून घेतली. आणि तुळशीचं वृंदावन जर तुम्ही पाहिलं ते सुद्धा स्वच्छ चकाचक केलेलं होतं. तर आता म्हटलं पहिली देवपूजा तुळशीला पाणी घालून घेते आणि इतकं छान फ्रेश वाटायला लागलं ना, तेव्हा कुठं मनाला प्रसन्न वाटायला लागलं. नाहीतर रोज तिथे आलं की कुठेतरी देवपूजा बाजूलाच राहून जायची आणि ते मनालाच वाटायचं अरे बापरे इथं घाण दिसतंय, इथं हे झालं, असं म्हणजे असं वाटायचं. तर आज ते स्वच्छ केलं तर बरं वाटायला लागलेलं आहे. तर त्यानंतर आता बघा झाडाची फुलं वगैरे तोडून घेतली. मोगऱ्याला मात्र खूप छान भयंकर फुलं लागलेली आहेत आणि सुगंध तर काही विचारूच नका. इथे सुद्धा तुळशीजवळ मी पाण्याचं असं बघा ठेवलेलं आहे, तर पाणी भरून मडकं ठेवले, तर तिथे पण फुलं वाहिली. तुळशीला पण पाणी ठेवतात असं भरून. तर त्यानंतर मग उंबरठा ही सगळी काय जी काय पूजा आहे ती पण झाली. आणि त्यानंतर कासव, आता कासवसुद्धा घरामध्ये आहे आणि ते काय ते पण ना रोजची रोज पाणी बदलते आणि असं आठवड्यातून एकदा घासत असते. विम लिक्विड टाकलं थोडंसं आणि असं कासव देव वगैरे घासण्यासाठी एक सेपरेट अशी घासणी, सेपरेट असा ब्रश मी ठेवलेला आहे, तर त्याने स्वच्छ घासून बघा घेतलं आणि पाणी भरून ठेवून दिलं. त्यानंतर लगेच देवपूजा करून घेते. सगळे उठलेले आहेत घरातले आणि मी पण सकाळी केस वगैरे धुतलेले होते, तर आता मस्त असं केस विंचरून घेतले, क्लिप लावले केसांना आणि पहिली देवपूजा करून घेते. आणि त्यानंतर आपलं जे काय सकाळचं चहा नाश्ता पाणी जे काय रुटीन आहे ते करून घ्यायचं. तर मी तुळशीची पूजा करून घेतल्यानंतर ना ताईंनो मुलांसाठी उपीटचा नाश्ता बनवून दिला. मुलं आरामशीर नाश्ता करत होते आणि इकडं मग मी देवपूजेला सुरुवात केलेली होती. सकाळची उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा, सूर्यदेवांची पूजा आणि कासव पण असं स्वच्छ धुवून मी ते ठेवून दिलं आणि त्यानंतर सगळ्यांचा नाश्ता चहापाणी करून मग देवपूजा आरामशीर व्यवस्थित केली. तर आता इकडे बघा सगळेजण बसलेले आहेत. समीक्षा मात्र तोंड लपवते आहे आणि इकडे दादा आणि दादाचे पप्पा. तर सात्विक सात्विक नाव आहे ताईनो त्याचं. तर मस्त दोघंजण बसलेले आहेत इकडं सोफ्यावर. घरातली देवपूजा केली आणि ह्यांची पण आंघोळ वगैरे झालेली असली की ह्यांच्या पण मग पाया पडत असते. रोजच ताईनं पाया पडते, पण एका दिवशी मग तुम्हाला मी शेअर करते. तर चला आज टाईम होता आणि सगळं जर आवरलेलं होतं तर मग ते तुम्हाला दाखवलं, शेअर केलं थोडंसं. तर चला त्यांच्या पाया पडलं ना माझा दिवस पण खूप छान जातो ताईनं. जसं लवकर उठल्या माझा दिवस खूप छान जातो, तसं त्यांच्या पाया पडल्यानंतर सुद्धा माझा दिवस खूप छान जातो. तर आता इकडे आलेले आहे किचनमध्ये. किचनमधली आपली ड्युटी चालू होते. तर आता सकाळचा माझा स्वयंपाक चालू आहे ताईंनो इकडे. तर आज स्वयंपाकाला मी आज केलेलं होतं मटकी बटाट्याची भाजी, चपाती, भात, त्याचबरोबर मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचाची रेसिपीमध्येच एकदा मी शेअर केलेली होती मागच्या आठवड्यामध्ये, त्यामुळे आता काही डिटेल्समध्ये एवढे शेअर करणार नाही. तर सकाळचा स्वयंपाक, जेवण वगैरे आवरल्यानंतर किंवा किचन ओटा वगैरे आवरून सगळी कामं झाल्यानंतर एक रेसिपी म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावी. मुरांबा किंवा मग गुळांबा पण तुम्ही म्हणू शकता. तर आता इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून घेते. कैरीचा तो काय देठाचा भाग आहे तो कट करून घ्यायचा, त्याची साल अशी काढून घेतली आणि त्यानंतर कैरी मोठ्या खिसणीने खिसून घेतली. तर गुळांबा मुरांबा म्हटलं की मुलं आवडीनं खातात आणि कधी बनवणार मम्मी मुरांबा, कधी बनवणार असं चाललं होतं. खूप दिवस झाला आता कैऱ्या तर आणलेल्या पडलेल्या आहेत, तुम्ही पाहिलं घरामध्ये. तर ह्या कैऱ्या ज्या आहेत ना त्या थोड्याशा पिकायला लागलेल्या आहेत आणि ते पिकायला ठेवलेल्या सुद्धा आहेत, ज्या की यांना म्हणजे आम्हाला मध्ये दिलेल्या होत्या बघा, एका ह्यांच्या मित्रांनी दिलेल्या होत्या. तर त्याच्यातल्याच मी 2 कैऱ्या अशा कोवळ्या कोवळ्या बघून घेतल्या आणि ते मस्त असं आता खिसून घेते आणि मुरांबा बनवते. तर चला म्हटलं त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर कर. असं उन्हाळ्यामध्ये ना आंबट गोड असे पदार्थ जेवणासोबत खायला असतील ना तर जेवणही पोटभर जातं किंवा जेवण पोटभर केलेलं जे आहे ते पचनही चांगलं होतं. त्यामुळे आपण असं वेगवेगळे पदार्थ उन्हाळ्यामध्ये बनवून खात असतो. जसं की कैरीचं लोणचं असेल, म्हणजे आंबट गोड कैरीची चटणी असेल, पन्ना असेल, ताक असेल, मठ्ठा असेल. त्याचबरोबर आता मी बनवते ते मुरांबा. हा मुरांबा जो आहे ना तो तुम्ही खूप आंब्याचा 1 किलो 2 किलो आंब्याचासुद्धा बनवून ठेवू शकता साठवून. तो वर्षभर राहतो, त्याला काही होत नाही. आणि जे आपण जाम आणतो बघा मुलांना चपातीबरोबर खायला, तर त्याच्याही पेक्षा हा मुरांबा खूप छान लागतो. तर असा गूळ किंवा साखर टाकून बनवला ना तर मुलं आवडीनं खातात, पण मला वाटते गुळाचा छान लागतो साखरेपेक्षा. तर कसं होतं मुलं असं बघा असं जेवताना काहीतरी म्हणतात मला वेगळं असं चटपटीत देणं, आज भाजीच नको, चपातीसोबत काहीतरी मला वेगळं दे. तर त्यावेळेस ते आपण मुरांबा वगैरे ते देऊ शकतो. त्यामुळे असं जास्त आंब्याचा जरी मुरांबा बनवून ठेवला ना तरीही चालतो एखाद्या काचेच्या भरणीमध्ये वगैरे, आणि टिफिनलासुद्धा हा देता येतो.
तरी ते बघा किसलेला जेवढा काय आंबा होता ना तेवढा सगळा असा घट्ट पिळून घेतला. हे आंबट पाणी आहे ना ते काढून घ्यायचं, म्हणजे आपला मुरांबा आहे ना तो जास्त आंबट होत नाही आहे. तरी ते मी ह्या किसमधलं जे काही आंबट पाणी आहे ते काढून घेतलं. हे निघालेलं जे काही आंबट पाणी आहे ना त्याचं सरबत बनवायचं ताईंनो. नुसतं थंड पाण्यामध्ये हा थोडासा रस टाकायचा आणि त्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आणि प्यायचं. इतकं छान मस्त लागतं ना काही विचारू. ॲक्च्युली हा सरबत मला खूप आवडला, त्यामुळे मी तुम्हाला सांगते खरंच खूप छान झालेला हा सरबत साखर टाकून. तर आता इकडे बघा मी साहित्य घेतले, 2 लवंग, विलायची पावडर, तूप, 1 वाटी गूळ घेतलेला आहे म्हणजे पावशेर या हिशोबाने आहे, 2 कैरीचा खीस आहे घट्ट पिळून त्यातलं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे कढई ठेवलेली आहे नॉनस्टिकची आणि ॲल्युमिनियमची कढई तर अजिबात असे आंबट पदार्थ बनवण्यासाठी वापरू नका ताईंनो, असे नॉनस्टिक किंवा स्टीलचीच कढई वापरा. स्टीलची कढई जर वापरत असाल किंवा घेतली तर ती जाड बॉटमची कढई असावी, नाही तर तो मुरांबा तळाला खाली करपू शकतो. तर ते मी 1 ते 1.5 चमचा असं तूप टाकलं आणि त्यामध्ये हा सगळा खीस टाकून घेतला, थोडासा मिक्स करून घेतला आणि 1 मिनिटभर झाकून ठेवला फक्त. त्यानंतर लगेच मी मिक्स करून घेतलेला आहे, झाकून नाही ठेवला तर या ठिकाणी चालेल. लगेच गूळ टाकायचा आणि गूळ टाकून मिक्स करून घ्यायचं. गूळ टाकून मिक्स करत असताना त्या गुळाला पाणी सुटतं. तर ताईंनो तूपसुद्धा तुम्ही जास्त टाकू नका, नाही तर तुपाचा पण वास येतो त्या पदार्थाला आणि मग त्या पदार्थ खाऊच नाही वाटत. 1 चमचा तूप जास्त म्हणजे बास होतं, 1 ते 1.5 चमचा. घरी बनवलेलं साजूक तूप असेल तर खूप अगदी कमी प्रमाणात तूप टाका, कारण की घरी बनवलेल्या तुपाचा तर खूप म्हणजे वास येतो आणि मग मुरांबा खाण्याचा जो काही स्वाद आहे ना तो येणार नाही आहे, तर ते तुपाचंच पदार्थ असं तूप खाल्ल्यासारखं ते लागेल. तर आता इकडे बघा आपण गूळ टाकल्यानंतर ना थोडा वेळ झाकून ठेवलं होतं आणि झाकून ठेवल्यानंतर मध्ये आधी चेक करायचं आहे, गुळातलं पाणी लगेच आटू शकतं आणि किंवा तो मुरांबा आहे तो कढईला चिटकू शकतो. मध्ये आधी चेक करत करत हा मुरांबा बनवून घ्यायचा. गुळातलं पाणी सगळं असं आटलं की समजायचं आपला मुरांबा तयार झाला आहे. यामध्ये मी आता टाकत आहे विलायची पावडर आणि 2 लवंग. ताईंनो दालचिनीसुद्धा टाकू शकता या वेळेला तुम्ही. दालचिनी आणि लवंग या दोन्हीही पदार्थ मुरांबा करताना टाका. याने काय होतं, इतकी छान अशी टेस्ट येते ना मुरांब्याला, खूप मस्त टेस्ट येते, चव खूप मस्त लागते. हे दोन्ही पदार्थ अवश्य मुरांबा करताना टाका. गुळाचा पाक बनवायचा नाही ताईंनो, थोडासा घट्टपणा आला की गॅस बंद करायचा आहे आणि हे मुरांबा खाली काढून घ्यायचा आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. थंड झाल्यानंतर ते ऑटोमॅटिकली घट्ट होतं. चिकट करायचा नाही आहे, हाताला असं चिकट नाही लागला पाहिजे मुरांबा. हाताला चिकट लागला तर ते काय म्हणजे ते खाताना त्याची चव किंवा ते म्हणजे नाही ते बरोबर वाटत. असं हातालाही नाही चिकटलं पाहिजे. गुळ आहे तर ते गुळाचा जर पाक तुम्ही केला अगदीच तर ते हाताला चिकटणार, म्हणून सांगते ताई गुळाचा पाक इथे बनवायचा नाही. फक्त पाणी थोडंसं आटलं बऱ्यापैकी की लगेच काढून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला तर त्याची जी काय प्रोसेस आहे ती चालूच राहते.
तर इथे बघा, असं एक जीव झालं, कडेला नाही चिकटलं आणि एका बाजूला असा गोळा झाला की समजायचा आपला हा मुरांबा तयार झालेला आहे. तर आता एका भांड्यामध्ये मी काचेच्या भांड्यामध्ये ह्याला काढून घेते. पहिले टेस्ट करून बघणार आहे ताईनो. खोर मला म्हणजे कधी खाईन असं झालेला होता, त्याच्यामुळे पहिलं मी खाऊन बघणार आहे. मला तर कोणताही पदार्थ केला की पहिले टेस्ट मला पाहायची असते आणि मला तर तो आवडतो. आणि 2 दिवसामध्ये हा घरामध्ये आमच्या संपलेला आहे. आणि आता तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करते ना, तर घरामध्ये मुरांबा नाही येत ताईनो, हा संपलेला आहे. इतका सगळ्यांना आवडला आणि पटकन असं संपलेला. असं वाटलं खूप असं 1 किलो कैरीचा बनवायला हवा होता, म्हणजे तो जास्त दिवस टिकला असता. पण असं मी पुन्हा कधीतरी बनवेन. मुरांबा केल्यानंतर म्हणजे काय किचन ओटा वगैरे सगळं आवरून घेतलं, भांडे कपडे सगळं झालं आणि त्यानंतर हे निघालेले आहेत कामाला ताईंनो. तर वाजलेले आहे 2, 2:15, 2, 2:15च्या दरम्यान हे निघतात कामाला. तर चला मग ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. व्हिडिओ जरा जरी आवडला तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका ताईंनो. सबस्क्राईब आपले खूपच सबस्क्रायबर कमी आहे, तर प्लीज तेवढं सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. ते मी बसलेले आहे ताईनो खाली. सात्विक दादाला सांगितलं माझंही शूटिंग घे आणि तर त्यांनी फक्त पप्पांचं त्याच्या घेतलेलं आहे बघा. तर असू द्या, चला आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.